नाशिकच्या सह्याद्री फार्म या कंपनीनं शेतकऱ्यांनी नैसर्गिकरित्या पिकवलेल्या फळांपासून ज्यूस बनवून त्याची विक्री करणारं केंद्र सुरू केलं आहे. या कंपनीची 42वी आणि Kolhapur आतील पहिली शाखा राजारामपुरी बस रूट 6वी गल्लीमध्ये सुरू करण्यात आली आहे. bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांच्या हस्ते या ज्यूस फार्म सेंटरचं उद्घाटन करण्यात आलं. शेतकऱ्यांनी नैसर्गिकरित्या पिकवलेल्या फळांचा ज्यूस विक्री करण्याचा व्यवसाय नाशिकमधील सह्याद्री फार्म ही कंपनी करते. विविध प्रकारच्या फळांची निर्यात करणारी 1800 कोटी रुपयांची वार्षिक उलाढाल असणारी देशातील अग्रगण्य कंपनी असलेल्या सह्याद्री फार्मशी 2.5 लाखांपेक्षा अधिक शेतकरी जोडले गेले आहेत. या कंपनीची राज्यातील 42वी आणि Kolhapur आतील पहिली शाखा राजारामपुरी 6व्या गल्लीत बस रूटवर the capital या बिल्डिंगमध्ये सुरू करण्यात आली आहे. सुधीर भोसले, समीर भोसले आणि बाबासाहेब खोडवे या संचालकांनी ही शाखा सुरू केली आहे. bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांच्या हस्ते या ज्यूस फार्मचं उद्घाटन करण्यात आलं. या ज्यूस सेंटरमध्ये शेतकऱ्यांनी नैसर्गिकरित्या पिकवलेल्या विविध फळांचे ज्यूस, शेक, मस्तानी उपलब्ध आहे. तसंच मधुमेहींसाठी शुगर फ्री ज्यूसही इथं मिळतो. जांभूळ ज्यूस, डाळिंब ज्यूस आणि संत्री ज्यूसचा त्यामध्ये समावेश आहे. तसंच अनेक आरोग्यदायी आणि शरीरासाठी गुणकारी असलेले ज्यूस इथं मिळतात. इथल्या ज्यूसमध्ये कोणतेही इसेन्स, केमिकल, कलर, फ्लेवर किंवा प्रिझर्वेटिव्ह यांचा समावेश केला जात नाही. त्यामुळे इथले ज्यूस नैसर्गिक आणि अस्सल असतात, असं ज्यूस फार्मचे सुधीर भोसले यांनी सांगितलं. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते.